आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल, मुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. 26/11 दहशतवादी हल्ल्याच्या खटल्यातला आरोपी तहवूर राणा याचं भारतात प्रत्यार्पण. राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटीच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. आणि अमेरिकेत लॉस एंजलिस इथे होणाऱ्या 2028च्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये क्रिकेटचा समावेश होणार. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती आज साजरी होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना महावीर जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर यांनी अहिंसा परमो धर्म या संदेशाद्वारे मानवतेला एक नवीन मार्ग दाखवला असल्याचं राष्ट्रपतींनी संदेशात म्हटलं आहे. भगवान महावीरांची शिकवणी आपल्याला एक करुणामय आणि सुसंवादी जगाकडे घेऊन जाते, असं उपराष्ट्रपतींनी म्हटलंय. भगवान महावीराचे आदर्श जगभरातल्या असंख्य लोकांना बळ देतात, असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी जनतेला महावीर जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. हा दिवस तीर्थंकर भगवान महावीरांचं जीवनकार्य तसंच त्यांच्या अनेकांतवादाच्या शिकवणीचं स्मरण करून देतो, असं राज्यपालांनी म्हटलं आहे. भगवान महावीर यांनी अहिंसा, सत्य आणि करुणेची शिकवण आपल्याला सतत मार्गदर्शन करते, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. भगवान महावीरांचे मानव कल्याणाचे विचार आचरणात आणण्याचा सर्वांनी प्रयत्न करूया, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. भगवान महावीर यांनी आपल्याला सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. महावीर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं जैन समाजाच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली. शहरातल्या अनेक जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अकोला शहरात जैन समाजाच्या वतीनं प्राचीन जैन मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली. नागपूर इथं जैन समाजाच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. धुळे शहरात भगवान महावीर जयंतीनिमित्त आज सकाळी सकल जैन समाजाच्या वतीनं वरघोडा मिरवणूक काढण्यात आली. आज दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नांदेडमध्ये भगवान महावीर जयंतीनिमित्त शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सांगली शहरात महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिर आणि निबंध आणि वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. भगवान महावीर यांचं जन्मस्थान असलेल्या बिहारमधल्या वैशाली जिल्ह्यातल्या कुंडलपूरमध्ये शोभायात्रा, मस्तकाभिषेक आणि इतर धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नालंदा इथंही पावापुरीमधल्या जैन मंदिरात जैन भाविक मोठ्या संख्येनं पूजा अर्चा करत आहेत.
देशाची चालू आर्थिक वर्षातली वस्तू आणि सेवा क्षेत्रातली निर्यात 820 अब्ज डॉलरवर गेली आहे. ही निर्यात गेल्या वर्षीच्या याच कालावधीतल्या 778 अब्ज डॉलरपेक्षा 6% अधिक असल्याचं वाणिज्य मंत्रालयानं सांगितलं. वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत झालेल्या निर्यात प्रोत्साहन परिषद आणि उद्योजकाच्या बैठकीत ही आकडेवारी समोर आली आहे. नवी दिल्लीत आजपासून 9वे जागतिक तंत्रज्ञान संमेलन सुरू होत आहे. 40 देशातले 150हून अधिक वक्ते या संमेलनात सहभागी होत आहेत. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनात एकूण 40 सत्र होणार आहेत. यावर्षीच्या संमेलनाचा विषय संभावना अर्थात शक्यता असा असून यामध्ये तांत्रिक आव्हानं आणि संधींवर चर्चा होणार आहे. या संमेलनात मुख्य भाषण, मंत्रिस्तरीय चर्चा, तज्ज्ञ समितीस्तरीय आणि राजकीय स्तरावरील चर्चा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या आणि परवा म्हणजे 11 आणि 12 एप्रिलला महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. उद्या संध्याकाळी 8 वाजता त्यांचं पुण्यात आगमन होईल. परवा सकाळी रायगड जिल्ह्यात पाचड इथं राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं दर्शन घेतील. त्यानंतर रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतील आणि रायगडावर आयोजित कार्यक्रमात सहभागी होतील. त्याच दिवशी संध्याकाळी 5:30 वाजता मुंबईत गुजराती साप्ताहिक पत्रिका चित्रलेखाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहवूर राणा याचं भारताकडे प्रत्यार्पण झालं. राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक त्याला घेऊन नवी दिल्लीत पोहोचलं आहे. राणा याचं प्रत्यार्पण हे केंद्र सरकारच्या राजनैतिक प्रयत्नांचं मोठं यश असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री अमित शहा आणि पियुष गोयल यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी सरकारची बाजू न्यायालयात मांडण्यासाठी केंद्र सरकारनं नरेंदर मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटीच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते एसटी महामंडळाचे 26वे अध्यक्ष आहेत. एसटीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करून प्रवाशांना दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आपण वचनबद्ध असल्याचं सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. पालघरमध्ये लवकरच नवं प्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात येईल अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पदभार स्वीकारल्यानंतर केली. पालघर विभागातल्या 8 आगारांना प्रत्येकी 5 नवीन एसटी बस देण्यात येत असल्याची घोषणाही यावेळी त्यांनी केली. अमेरिकेत लॉस एंजलिस इथे होणाऱ्या 2028च्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये क्रिकेटचा समावेश होणार आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या कार्यकारी मंडळानं काल याची घोषणा केली. ऑलिम्पिकमध्ये 20 षटकांचे सामने होणार असून त्यात पुरुष आणि महिलांच्या स्पर्धेत प्रत्येकी 6 संघ सहभागी होणार आहेत. प्रत्येक संघ प्रत्येकी 15 खेळाडू खेळवू शकणार आहे. मात्र अद्याप यासाठी स्टेडियमच्या नावांची यादी ठरवण्यात आलेली नाही.
IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळूर आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात बेंगळूरच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर सामना होणार आहे. सामन्याला संध्याकाळी 7:30 वाजता सुरुवात होईल. दिल्ली कॅपिटल्स सलग तीन सामने जिंकत 6 गुणांसह गुणतालिकेत तिसऱ्या स्थानी आहे, तर रॉयल चॅलेंजर्स बंगळूर चौथ्या स्थानी आहे. चीनमध्ये निंगबो इथं सुरू असलेल्या आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताची मिश्र जोडी ध्रुव कपिला आणि तनिषा क्रॅस्टो यांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. त्यांनी चिनी तैपेईच्या हाँग वेई ये आणि निकोल गोन्झालेस चान यांचा 12-21, 21-16, 21-18 असा पराभव केला. तसंच आशिथ सूर्या आणि अमृता प्रमुथेश या जोडीचा उपउपांत्यपूर्व फेरीत पराभव झाला. महिला एकेरीच्या दुसऱ्या फेरीत PV सिंधूला जपानच्या अकाने यामागुची कडून 11-21, 21-16, 16-21 असा पराभव पत्करावा लागला. पुरुष एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत भारताच्या किरण जॉर्जला देखील थायलंडच्या कुनलावुत विटिडासार्नकडून 21-19, 13-21, 16-21 असा पराभव पत्करावा लागला. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा 2025च्या पहिल्या टप्प्यात पुरुषांच्या संयुक्त सांघिक क्रीडा प्रकारात भारतानं कांस्य पदक पटकावलं आणि भारताच्या खात्यात पहिलं पदक जमा झालं. अभिषेक वर्मा, ऋषभ यादव आणि ओजस देवताळे यांच्या संघानं काल अमेरिकेतल्या ऑबर्नडेल इथं झालेल्या कांस्य पदकाच्या सामन्यात डेन्मार्कचा 230-223 असा पराभव केला. भारतीय त्रिकुटानं उपांत्यपूर्व फेरीमध्ये ग्वाटेमालाचा 220-218 असा पराभव केला होता. परंतु उपांत्य फेरीत इटलीकडून त्यांना थोड्या फरकानं पराभव पत्करावा लागला. टेनिसमध्ये रोहन बोपण्णा आणि बेन शेल्टन यांनी मोंटेकार्लो मास्टर्स स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. या इंडो अमेरिकन जोडीनं तिसऱ्या मानांकित इटालियन जोडी सिमोन बोलेली आणि आंद्रिया वावसोरी यांना एका रोमांचक सामन्यात 2-6, 7-6, 10-7 असं पराभूत केलं. बोपण्णानं पाब्लो क्युवास याच्यासोबत 2017मध्ये मॉन्टेकार्लो मास्टर्स किताब जिंकला होता. पुरुषांच्या एकेरीत चिलीच्या अलेक्झांद्रो ताबिलोनं दुसऱ्या फेरीत 24व्या ग्रँडस्लॅम विजेता नोवाक जोकोविचचा 6-3, 6-4 असा पराभव केला. भारतीय हॉकी महिला संघ 26 एप्रिल ते 4 मे या कालावधीत पाच सामन्यांच्या मालिकेसाठी ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे. या दौऱ्याच्या सुरुवातीला म्हणजे 26 आणि 27 एप्रिल रोजी भारतीय संघाचा सामना ऑस्ट्रेलियाच्या अ संघाबरोबर होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल, मुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. 26/11 दहशतवादी हल्ल्याच्या खटल्यातला आरोपी तहव्वूर राणा याचं भारतात प्रत्यार्पण. राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटीच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. आणि अमेरिकेत लॉस एंजलिस इथे होणाऱ्या 2028च्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये क्रिकेटचा समावेश होणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.